असंच म्हणतात, 2 पासून सुरू करतात आणि 5 पर्यंत येऊन थांबतात. तर आता थोडस आपल्या नाराजीचा सामना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करावा लागतो. आता काल आपले संत नाराज झाले. कुठे आहेत संत, आहेत का?
नाही नाही सर, नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही. आमच्या बीड जिल्ह्याच्या वतीने आलिम सर होते, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
नाही, ठीक आहे. तुमच्या बीड जिल्ह्याच्या वतीने कोण होतं?
आपले आलिम भाई होते ना.
आलिम भाई. हा, तर आता आपण एक ठरवलं पाहिजे, सगळ्या विभागाला प्राधान्य मिळेल या दृष्टिकोनातून. आपले विभाग किती आहेत महाराष्ट्राचे? 6. हुशार आहेत. तर 6 विभागाचे 6 प्रमुख आपण ठरवायचे. आता जिल्हा वाईज जर म्हणलं तर 36 उलालेत आणि 36 मध्ये 2-2 विद्वान निघाले. का हसला तुम्ही? नाही आहेत, हे आपलं यश आहे. आपल्याला 36 जिल्ह्यामध्ये अनेक विद्वानाची फलटण आपल्या सोबत आहे, हे आनंदाची बाब आहे. पण आपणाला कुठंतरी आता ह्याचं जरा सिस्टीम राबवावी लागेल. तर आता अनिकेतजी, आपणाला थोडासा सोपा जरा पुढे पुढे सर का येऊ, इकडे महिला या, युवती इकडे या, असं असं सरका, असं दाबा,
महिलांनी इकडून या सर का पलीकडे.
या तर इकडे या, इकडे या, इकडं तिथं थोडं यायला वाट सोडा. हा बसा बसा बसा, या ताई पुढे या.
बसू ना पहिले इथं इथं.
कुणाला दाखवून उपयोग नाही. नाही, कसं आहे तुम्हाला सांगतो, विनाकारण अंगाचा त्रास करून घ्यायचा नाही. आपण चांगला डान्स करतो, चांगलं नृत्य करतो, पण पाहणारा प्रेक्षकच नसल्यावर त्या डान्सला उपयोग आहे का? आपण चांगला पोशाख घालतो आणि आपण चांगला पोशाख घातल्यावर दिवसभरामध्ये एकानं बी म्हणलं नाही, अरे वा काय पोशाख छान आहे, एखाद्यानं बी म्हणलं तर कितीतरी आनंद वाटतो. आणि कुणी जर त्याची दखल नाही घेतलं तर आपल्याला कोणच काही म्हणणार गेले.
तसं आपण जे काही करू त्याचं लक्ष यावर कुणाचं तरी असलं पाहिजे, तेव्हा आपण करू. आणि होईल तेवढ्या प्रेशर टॅक्टिस आपण वापरतो. संख्या जरी कमी असली तरी आम्ही दररोजच वेगवेगळ्या प्रेशर टॅक्टिस वापरतो, ते करावंच लागतं. त्याच्यामुळं सरका भैया, थोडं थोडं पुढे सरका. तो का मागे भरपूर सांग आहे ना, बसू द्या. हा नाही बसू द्या जरा, खचाखच वाटू द्या. हेच सभागृह खचाखच वाटू द्या. मॅट टाकलं की हे सुद्धा नीट बसत नाहीत. आता बसलेच जरा, लोळत्यात, झोपत्यात. काल कस करलं ते?
नाही, बरोबर आहे सर.
आम्ही बीबीच्या गेटापासून वरडू लागला आणि त्यांनी सट्ट झोपल्या.
येण्याची व्यवस्था नाही.
रात्रभर प्रवास करून आलते.
म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे, कीर्तनाने समाज सुधारला नाही आणि तमाशाने बिघडला नाही. हे असंच आहे, हे खरं आहे. क्रांतिकारी विचाराचे हजारो लोक कधीच नव्हते, मोजकेच लोक क्रांतीसाठी मैदानावर उतरतात. आणि जेवढे क्रांतिकारी विचाराचे गुण आपल्यामध्ये आहेत तेवढेच या आंदोलनामध्ये कोण एक दिवस हजेरी लावले, कोण 16 दिवस लावले. मग एक दिवस का होईना हजेरी लावणारा 16 दिवस हजेरी लावणाऱ्यापेक्षा कमी नाही. 16 दिवस लावला म्हणजे काही फार महान आहे असंही नाही. एक का होईना दिवस काल सगळ्यांनी हजेरी लावली, आपली ताकद वाढली का नाही? आज कशाला आलाय, चल बाहेर म्हणलं तर जमल का? जमतंय का? आमच्याकडे काय होतं, हॅलो, काय चार्जिंग नाही का?